अशा दगडींवरती चढत जायचं आता. सावकाश सावकाश.
माझा बॅटरी दे मला.
ठीक आहे. हे काय साधा काम नाही चिंबोऱ्या पकडणं. नुसता काय ते काय बांधून नाही ठेवलेल्या आहेत नदीवरती, आल्याने भेटल्या. या अशा दगडीतून जावं लागतं. हे बघा तुम्ही केवढ्या मोठ्या मोठ्या दगडी आणि काय ती दगड आणि काय ती जाळी. आणि हे बघा भाऊ येत आहे तिकडून. काय ती दगड आणि काय ती जाळी आणि काटेरी झुडपं, त्याच्यातून पकडतोय आम्ही चिंबोरी. चला पुढे पुढे जाऊया. इथे चालणं कमी आणि बसणं जास्त होतंय. आहे काय? हम्म, बॅटरी भेटली भेटली भेटली. हा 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 अरे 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 आहे आहे. राम राम मंडळी, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि सात वाजता आहेत आणि आम्ही चाललोय चिंबोऱ्यांना. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की आपण चिंबोऱ्यांचा व्हिडिओ बनवू आणि कोकणात पावसाला सुरुवात झाली आणि चिंबोऱ्या देखील आल्या. सध्या चिंबोऱ्यांचा सीझन चालू आहे इकडे. आपण चाललोय. हे बघा, आता आपण आहोत कोलमांडला स्टँडवरती आणि आपण निगडीमध्ये चाललोय. निगडीच्या हद्दीमध्ये निवळ्यामध्ये जातोय चिंबोऱ्यांसाठी. सोबत मिथुनदा आहे, पाटी जीतू आहे, दादा आहे, बाईकवरती चाललोय. हे बघा, आता काही वेळातच अंधार पडेल आणि बघूया व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा. चिंबोऱ्या इकडे कशा पकडल्या जातात त्या तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे निवळ्यामध्ये. निवळ्यामध्ये येण्याचं कारण हेच आहे की इकडे कसं सहजाचे म्हणजे जंगल असल्यामुळे जास्त लोक कोण इकडे येत नाही आणि कोणी येत नसल्यामुळे इकडे आपल्या चिंबोऱ्या चांगल्या प्रकारे मिळतील म्हणून आपण इकडे हा पर्याय निवडला आहे. आता बघा अंधार पडायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता अंधार होतोय आणि आपला प्रवास बाईकवरती चालू आहे. आपल्या कोलमंडल्यापासून तीन किलोमीटरवरती आपल्याला जायचं आहे पुढे आणि तिथून मग जंगलामधून आपण जाणार आहोत नदीकडे.
दोन दिवस पाऊस झालाय, पण बघूया आता किती प्रमाणात पाणी आलंय, काय झालंय, आपल्याला काय अजून आयडिया नाही आहे. दोन दिवस अगोदर काही लोक येऊन गेली इकडे, ते सांगत होते की आल्या चिंबोऱ्या, म्हणून आपण पण आलोय. हा बघा रस्ता, घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून कच्च्या रस्त्याने आपण पुढे प्रवास करतोय. नदीकडे हा रस्ता जातोय निवळ्यामध्ये आणि आमच्याकडे याला ह्या निवळ्याला डुमेडा बोलतात. इकडे सहजासहजी जास्त लोक असे चिंबोऱ्यांसाठी येत नाही, परंतु आपण मी आता तीन चार वर्ष गावी आहे, तर चार वर्ष इकडे सतत मिथुनदा वगैरे आम्ही सगळे इकडे चिंबोऱ्यांसाठी येतो. इकडे आल्यानंतर खूप साऱ्या चिंबोऱ्या मिळतात, म्हणून आपण हा पर्याय निवडतो. इकडे लोक कमी येतात डुमेड्यामध्ये आणि इकडे घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये काही दोन तीन कुटुंब आहेत ज्या माझ्या माझा जन्माच्या अगोदरपासून इकडे वास्तव्याला आहेत.
मोठ्या मोठ्या मोठ्या.
म्हणजे आता तुम्ही विचार करायला गेलात तर माझा वय आहे अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस वर्षाच्या अगोदरपासून ही लोक इकडे वास्तव्याला आहेत. आपण विचार देखील करू शकत नाही एवढ्या जंगलामध्ये ही लोक कशी राहतात. जर पावसाळी जर इकडे काही प्रॉब्लेम झालं, म्हणजेच कोणी आजारी पडलं किंवा काय झालं, तर ही लोक कसे त्याला प्र फेस करत असतील हा विचार देखील आपण करू शकत नाही. इकडे पोचतोय आता डुमेड्यामध्ये. हा बघू शकता तुम्ही, जंगली जंगलच जंगल आहे. या रस्त्याला देखील कोण इकडे नाहीये, एवढा जंगल आहे, घनदाट जंगल. तर मित्रांनो आपण इकडे पोचतोय आता, पोचलो देखील आहे आणि इथे आपण गाडी पार्क केली होती केली आहे. गेल्या वर्षी देखील आपण इकडे आलो होतो तेव्हा इथेच गाडी पार्क केली होती. अंधार पडतोय आणि तुम्हाला आता थोडंसं दिसतं, म्हणजे क्लिअरिटीला बघायला गेलात तर तो आम्ही क्लिअर दिसणार नाही अंधार झाल्यामुळे. हे बघा इकडे इकडे तयारी झाली आहे. मिथुनदा बॅटरी हातामध्ये, हँडग्लोव्ज आणि हे बघा इकडे मोबाईल पा भिजू नये म्हणून मो पिशवी वगैरे घेऊन आला आता. आणि आता आपण चाललोय बघा नदीमध्ये आणि पोचतोय आपण इथे.
इथून इथून आहे का रस्ता?
आता इथून उतरावं लागेल कारण आपण आलो इकडे नदीमध्ये. तुम्ही बघू शकता दोन तीन दिवस पाऊस झा पाऊस झाला पण ह्या नदीला पा पाणी काय आलंय नाही, वरती पाणी आहे बोलतायत. बघूया तिकडे जाऊया. हे बघा, हे इकडे कोण जास्त येत नाही, त्याच्यामुळं अशी जाळी नदीमध्ये पूर्ण आले, त्याच्यामधून आपल्याला वाट करत जायचं आहे. बॅटरी दोन तीन बॅटरी आहेत आपल्याकडे, बघूया चालेल जाऊया. मोबाईलच्या टॉर्चचा आधार घेऊन चाललोय आपण.
मागच्या वेळा ज्या वेळा आम्ही आलो होतो गेल्या वर्षी, त्यावेळा इकडे पा पाणी चांगला होता आणि आम्हाला या एवढ्या एरियामध्येच जवळजवळ पन्नास एक चिंबोऱ्या मिळाल्या होत्या. काल पाऊस झाला नाही त्याच्यामुळे पाणी आलंय नाही अजून. जर काल पाऊस झाला असता तर एखाद वेळेस पाणी असतं इकडे. पण जाऊया वरती, अजून खूप मोठी नदी आहे ही. ज्या कोलमांडल्यामधले इकडे लोक येत नाही त्यांना तिकडे आमच्याकडे जी जी दुसरी नदी आहे तिकडे ती लोक जातात. आम्हीच फक्त असे आहोत की जे इकडे येतो. इकडे आमच्याकडची लोक जास्त कोणी येत नसल्यामुळे इथे चिंबोऱ्या असतात बऱ्यापैकी. हे बघा, हे बघा, सुरुवात झाली आहे पहिली चिंबोरी.
आंगडं नको जाऊ.
हे बघा,
हम्म.
पहिल्याच चिंबोरीने सुरुवात केली आहे. हे बघ, खोल. वा, सुरुवात तर चांगली झाली आहे. बघूया पुढे. ही बघा, दुसरे देखील मिळाले. पाणी कमी आहे पण चिंबोऱ्या चांगल्या प्रकारे भेटत आहेत. दादा की
किल्ला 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 हा. मला पाणी झालं ना आमच्याकडे.
हा कसा हा वेळ असा आहे की ह्या वेळेला थोडा जरी पाऊस पडला तरी पण ह्या नदीला चिंबोऱ्या येतात. आणि तुम्ही बघू शकता आपण काही थोडासाच चाललोय आणि दोन चिंबोऱ्या भेटल्यात. चला तर पुढे जाऊया. आणखी एक चिंबोरी
मोठी आहे.
जंपच टाकली त्याच्यावरती त्यांनी. फुल एकदम चपळ माणूस आपल्यासोबत असल्यामुळे काय प्रॉब्लेमच नाही, चिंबोऱ्याच चिंबोऱ्या मिळतील. हे बघा
मादी आहे.
मादी. हो या
हे बघा.
हां,
हे बघ. तिकडून जावं लागेल.
अरे सावकाश.
हे बघ, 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 हे बघ, दाखव तिकडे.
बाकी मोबाईल मध्ये
बघ, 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 कसा ते बघ.
हे बघा, हा पकडले.
हे आता आम्ही अशी पकडणार बघा.
असं जर तुम्ही पाऊस, ती दुसरी पण तिकडे पण मोठी पण आहे,
पकड, पकड. मोठी मोठी आहे. अशी बॅटरी तरी जाते.
पकडली.
तर आता आपण हे बघा एवढ्या जमल्यात, पुढे पुढे आता जातोय. बघा खूप जाळी आहे. आणि हा काय झालं इकडे गुरं गुरंढोरं येत नसल्यामुळे हा असा रस्ता पॅक झाला इकडे पूर्ण. जाळी आल्या, चक्रीवादळ झालं त्याच्यानंतर जास्त अशी जाळी आली, त्याच्यातून आता वाट करत जायचं आहे. बघाल तुम्ही खूप काटेरी झाडं देखील आहेत त्याच्यामध्ये.
मागे कुठून गेलो आपण रे? कुठून आलास तू?
हे काट्यात काट्यात काटे लागतील, सावकाश रिटर्न परत तिकडून जाऊया आपण.
आम्हाला हे आहे का रस्ता? तोड तोड त्या पुढच्या काट्या.
थांब, त्याच कसं एक करावं लागणार. अरे काय
काय मित्रांनो, असं आम्हाला जावं लागतो.
काय करणार. आ वरती चिंबोऱ्यात पण हा रस्ता नाही मिळत आहे. खूप जंग जंगल झाला इकडे. जाळी आणि नुसतं जाळीच नाही, काटेरी जाळी आहे. अरे चिंबोऱ्या वर आल्या वाटतं ते पिशवीतून.
असं कोण बाहेर नाही ना पडले?
नाही
एकटा असा कोणतरी पाहिजे नाही, हा एकटाच बोलत असायला पाहिजे. आणि वरून जाल आहे मोठी.
अरे पूर्ण जाळ आहे, काय कसं जायचं हा मोठा प्रश्न आहे.
वाकत का नाही तू खाली?
अरे वाकायलाच नाही होत आहे.
असा वाकून जा
अरे पुढे पण जाळ भरपूर आहे.
तू. हा मग कुठून गेला जितू?
जितू काय माहिती कुठून गेला पुढे.
अरे रस्ता तर दाखव जितू आम्हाला.
जितू धावतोय नुसता. अच्छा गावात. अरे इथून आलाच नाही तो. ये तू पाठी पाठव ये.
मग तू पुढे तर चल, मी काय पटकन येईन. तर रस्ता मोठा केला तू आता,
हा
आम्हाला काय नाही त्रास होणार.
आपला कॅमेरामॅन कॅमेरामॅन येईल ना? येतोय येतोय.
तू येईल.
थांबल्यात का? बांधून ठेव.
अरे मला काट्याने इथेच धरलंय.
बघा चिंबोरी, एवढी मोठी मोठी चिंबोरी.
एक पातेल्यामध्ये आहे.
तिकडे पातेऱ्यामध्ये पण एक आहे. अरे किती हे बघा.
पातेरा इथे, पातेरा इथे,
हा
पातेरा मोठी आहे.
कुठं आहे बंडी?
अरे हाय मागचं पुढे
या नदीला खूप अशी जाळी आली. आता बसत बसत ना आम्ही झोपत झोपत आलो इथपर्यंत. अक्षरशः काटेच काटे आलेत जाळीवर, काटेरी जाळी आले. गेली वाटतं.
पाते.
हे बघा काय
आणि तू मला घे वरती.
किती मोठी मोठी दगड आहेत. वरती चढणं देखील मुश्किल आहे, एवढी मोठी मोठी दगड. हे बघा हे बघा एकमेकाला खेचून कसे वर चाललेत. मी ट्राय करणार, माझे पाय मोठे आहेत. जातोय मी वर. हे धक्का मार जरा मागून मला. वा आलो. बघ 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 भेटली दुसरी पण. हो मोठी आहे रे, भयंकर मोठी.
भयंकर बरी.
तुला बघा
किती किलो होईल काय माहिती, पाव किलोची होईल बहुतेक बहुतेक. हे बघा हे बघा हे बघा, टाक टाक टाक.
वरती भेटली.
वाह, अरे ये क्या, ये किधर घूम रहा है? हे बघा हे बघा,
हम्म.
धुवायला नेतो तो. आपण एवढं तिथून आलो पण आपल्याला काय दिसली नाही ते.
हम्म.
टाका चला.
हम्म.
अरे आंगडा तोडला त्याने, सोडला, चावली होती.
पडलीस खाली तुम्हाला
एक आंगडा सोडला त्याने, जोरात चावली काय?
इथे तो आंगडा घे. हा हा बघ.
वरती बंधारा आहे काय?
हे आणखी एक. हो हो हो, एकाच ठिकाणी तीन मिळाल्यात आपल्याला. हो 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 हो, भेटली काय?
भू हो हो.
हे इकडे मार. काका इकडं.
हम्म.
ही बघ, ही बघ, ही बघ का
हे बघा चौथी देखील
हम्म.
काळ्या पाठीची आहे.
काळ्या पाटीची. मग ही कुठल्या गोऱ्या पाटीची होती आता?
हे बघ.
अरे काळी पाटच आहे. वा,
तू नर होत.
तर झाल्यात आता चिमोऱ्या पकडून. नदीचं पात्र होतं ते संपलंय. आपण आता घरी जायला निघतो इकडून. हे बघा उतरतोय आता खाली. बापरे, चला जाऊया. तर हे बघा आपण आता नदीवर आलोय आणि आता हा नॅचरल जो पाणी असतो ना वाहता झरा, त्या झऱ्याचं आपण पाणी पितो आता इकडे. हे बघा साफसफाई करून पाणी पडलेत. इकडे कसं येणं जाणं नसल्यामुळे इकडे पूर्ण जाळी आहे आणि मग ही सगळी पानं वगैरे पडलेत, पाणी साफ करून घेतोय. खूप ताण लागले, मगाशी खूप वेळ झाला आतापर्यंत येऊन इथे. आणि आता आपला शेवट होतो इकडे, तर पाणी पण इथे पिऊया आपण. हे बघा वाट बघतायत आता पाणी निव्वळ होण्याचा, क्लिअर होण्याचा. हे बघा पाणी निवळलंय आणि ही आपली कोकणातली पद्धत आहे नदीवर आल्यानंतर पाणी प्या पिण्याची. हे बघा एक एक करून पाणी आता पितोय आपण इकडे. अशा पद्धतीने जर नदीवर किंवा आणखी कुठे गेलो तर वाहता पाणी असतं तो अशा प्रकारे प्यायला जातो. हे तुम्ही जे शहरामध्ये राहिल्यानंतर बिसलरी पिता, पण बिसलरीपेक्षा जर चविष्ट पाणी हवं असेल आणि क्लिअर आणि स्वच्छ स्वच्छ निर्मळ असं पाणी प्यायचं असेल तर तुम्हाला इकडे कोकणामध्येच नदीमध्ये यावं लागेल. हे बघा हा घनदाट जंगल आणि त्याच्यामध्ये ही नदी वाहते. आणि आता ह्या परिस्थितीमध्ये या नदीमध्ये, नदीच्या आसपास घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये फक्त आम्ही चौघे आहोत आणि आजूबाजूची वांदरं, माकडं, पशु पक्षी हेच आहेत. आणि ह्या जंगलामध्ये आम्ही ह्या चिमोऱ्या पकडतोय. आणि आता झालंय बहुतेक, आपण आता निघतोय घराकडे जाण्यासाठी. चला तर निघूया आपण.
हे बघा इकडे कच्चे आंबे राहिले गेलेले जे कच्चे आंबे आहेत ते काढतायत. हे आंबे कशासाठी खा पिकले पिकून का खाण्यासाठी नाही, तर हे रश्श्यामध्ये टाकण्यासाठी आंबे.
अरे तिकडे हा बघ.
थोडं हे बघा इकडे तीन चार, हे बघा इकडे ही घरं आहेत एकदम जंगलामध्ये. इकडे जवळजवळ दोन तीनच घरं घरं आहेत आणि काय पाच सहा माणसं राहत असतील एखाद्या वेळेस, त्याच्यावरती कोण इकडे राहत नाही. पण जर कधी आता इकडे जंगलामध्ये असल्यामुळे जर गावामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात तर जंगलामध्ये का नाही होऊ शकत? जर ही लोकं जंगलामध्ये राहतात तर तुम्ही विचार करा त्यांचं धाडस किती असेल ह्या ह्या जंगलामध्ये राहण्याचं. हे बघा इकडे ही घरं आहेत त्यांची. हे बघा आता कुठून जायचं आपल्याला?
इथे आपल्याला इथून साईडला जायचं.
हे बघा इथे त्यांचा रस्ता देखील आहे. आणि चला जाऊया. अरे हे बघा, हे बघा भाई आहेत.
नाही नाही,
हो भेटले थोडेसे.
हो भेटल्या थोड्याफार.
फक्त पाणी नाही एवढ्या भेटल्या.
हो भेटल्या.
चला बरं आलं.
हम्म, काय करताय, जेवलात?
नाही आत्ताच आला.
ओके. हे बघा हे भाई आहेत आपले.
हा काय काय हा
हे बघा हाय करा, हाय करा. हे भाई आहेत इकडे, हे जंगलामध्ये राहतात इकडे. भाई आपण किती वर्ष इकडे आहात?
एकोणीसशे पस्तीस पासून तिसरी पिढी.
बापरे, तिसरी पिढी आहे त्यांची इकडे. तुम्ही राहताय, तुम्हाला काय भीती वगैरे काय कसं काय? काहीच नाही.
काय जनावर आम्हाला घाबरतात.
<laughs> एवढे आता तीन <laughs> तीन वर्ष ती
ही वा ही वाघाची येज आहे इकडे.
हा, हे बघा हे त्यांचं जुनं घर आहे आणि इकडे ते राहतात. किती लोक तुम्ही इकडे राहता आता?
आहेत पाच सहा जण.
पाच सहा जण राहतात. बघाल तुम्ही यांचं धाडस यांना मानलं पाहिजे इकडे एवढ्या जंगलामध्ये.
या या अंगणातून वाघ वाघ जातो या.
हे बघा बघा ऐका काय म्हणतायत. ह्या ज्या ह्या अंगणामधून वाघ देखील इकडे वावर करतोय.
आम्ही ओरडत असतो त्याला पण.
हा ठीक आहे, चालेल.
भेटले ना आल्यासारखे.
हो हो भेटल्या भेटल्या, चला. हे बघा हे त्यांचं जुनं घर, आपण ज्यांच्याकडे बोललो.
नारळ सुपारी
हे इकडे नारळाच्या वगैरे बागा आहेत त्यांच्या,
दोन्ही बाजूला बागा आहे आणि मधून रस्ता
दोन्ही साईडला बागा आहेत. इकडे सुपारीच्या नार सुपारीच्या नारळाच्या बागा आहेत.
इथून मधून मारायचं,
काय रे,
इथून मधून मारायचं,
हे बघा,
इथून इथून मार. म्हणजे केली आहे
हे बघा केळी, सुपारी नदीच्या शेजारी असल्यामुळे पुरेपूर पाण्याचा फायदा करून घेतला इकडे. मस्त लागवड केले. आणि हे इकडे राहण्याचं मुख्य कारण साप साप बघा बाबा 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 बघा छोटासा. हे बघा आता कसं आहे पावसाळ्याचा टाइम असल्यामुळे असे छोटी छोट काय पकडतोयस हे नको, तो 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 बघा.
देवळ आहे.
हां जाऊ दे. पावसाळ्याचे टाईम असल्यामुळे असे छोटे छोटे जे सर्प आहेत ते बाहेर पडतात, विंचू बाहेर पडतात. तर त्याच्यासाठी हे बघा आपण हे असे फाटके तुटके का होईना सेफ्टी सेफ्टी प्रिकॉशन म्हणून शूज घातलेत.
चला आता आपण जिथे आपल्या बाईक पार्क केल्या तिथे आपण पोचतोय. हे बघा इथे पुन्हा एकदा त्या ब्रिजवरती आलोय जिथून आपण सुरुवात केली होती. इथून आपण सुरुवात केली होती आणि तिथे पोचतोय. इकडे नदीला पाणी नाही, इकडे पूर्ण सुक सुकले नदी. पूर्ण गोल प्रदक्षिणा घालून जिच्या जिथे म्हणजे बाईक पार्क केल्या तर तिथे आलोय आपण. चला आता पाणी आपण नदीमध्ये पाणी प्यायलोच, पण आता परत इथे आल्यानंतर एकदा पुन्हा एकदा पाणी घेऊया. चला पुढच्या प्रवासाला पाणी पिऊन सुरुवात करूया. आपण आता निघतोय. चिंबोऱ्या आहेत त्यांना पिशवीला गाठ मारतोय, जेणेकरून त्याच्यामधून चिंबोऱ्या बाहेर आल्या नाही पाहिजेत. बाहेर गाठ बसत नाही, बघूया तुम्ही. बस काय आहे ना निघणार?
नाही
ओके चला बाईकवरती ठेवूया
तिला माणसंच नाही जरा.
आणि निघूया आपण. चला पुढे पुढे तू येत नाही, पुढे चला चला बाय. मित्रांनो आपण आता पोचतोय घरी. हे बघा एवढ्या भेटल्या आपल्या चिंबोऱ्या, बघू शकता तुम्ही. चला
आणि काळ्या पाटीच्या चिंबोऱ्या आणल्या.
काळ्या पाठीच्या चिंबोऱ्या.
खराब ना
हे बघा, हे बघा आजची कमाई
हो, थोडा मोठ्या मोठ्या आम्ही आणल्या.
बघा किती मोठ्या मोठ्या. अरे पडली, बाहेर पडली. हे बघा तुम्हाला पण पाहिजे असतील तर या इकडे, तुम्हाला देखील देऊ आम्ही चिंबोऱ्या. तर मित्रांनो आपण संध्याकाळी गेलो होतो, जवळजवळ आता दोन तीन तास उलटून गेलेत आणि आता दोन तीन तासानंतर आपण आप घरी परतलोय. बघा तुम्ही बघू शकता हा उतार आपला काय झालाय. जंगलामधून झाडी होती, त्याच्यामधून रस्ता करत आपल्याला वाट करत जावं लागलं होतं नदीमध्ये. तर आपण आता पोचतोय घरी. चिंबोऱ्यांची जी वाटणी असते, म्हणजे आम्ही चौघेजण होतो तर चौघांना थोड्या थोड्या चिंबोऱ्या मिळाल्या. लास्ट वर्ष आपण गेलो त्यावेळेला, ह्याच वेळेमध्ये गेलो होतो त्यावेळेला आपल्याला भरपूरशा चिंबोऱ्या मिळाल्या. जवळजवळ दोन पि सिमेंटची ज्या पिशव्या असतात त्या भरून चिंबोऱ्या मिळाल्या होत्या. ह्यावेळेला खाण्यापुरत्या का होईना पण वीस वीस तीस तीस अशा चिंबोऱ्या मिळाल्या. त्या घेऊन आता आपण घरी आलो आहे. आणि आपण हा व्हिडिओ चिंबोऱ्यांचा आपण खास कर करणार होते, तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये म्हणालो होतो आणि त्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवला आहे.
जे की मुंबईला आणि परदेशात वगैरे जे आपले सबस्क्रायबर आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचला पोचला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूच अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत bye bye, tata, take care.